उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
श्रमिक नगर भागात खून केलेल्या आठ जणांची पोलिसांनी काढली वरात. श्रमिक नगर भागात 3 दिवसांपूर्वी गाडी साईडला घेण्याच्या कारणावरून काही टोळक्याने चाकूने वार करून एका 23 वर्षाच्या युवकाचा खून केला होता. तसेच नागरिकांमधील गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी यासाठी नागरिकांनी आरोपींची धिंड काढण्याची मागणी बैठका घेऊन सातपूर पोलिसांकडे केली होती. त्या पार्श्वभूमीवर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आठ जणांची सातपूर पोलिसांनी श्रमिक नगर परिसरातून धिंड काढली. यावेळी दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे नागरिकांनी कौतुक केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस पथकाचे डीबी पथक तसेच कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी दिली.
आपल्याला त्रास देत असेल, कोणी टवाळखोरी करत असेल, अशा कुठल्याही वयोगटातली व्यक्ती असेल तर त्याची माहिती नक्की पोलिसांना द्या. त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि आपल्याला सगळ्यांना मिळून सातपूर भागामध्ये शांतता प्रस्थापित करायचं आहे. आणि अशी टवाळखोरी करणारे, कुणाला त्रास देणारे असे जे काही एंटिटीज आहेत त्याच्यासुद्धा कायदेशीर कारवाई आम्ही करून या गोष्टीचा आम्ही बंदोबस्त करणार आहोत. तर नागरिकांना आव्हान आहे की अशा लोकांची, अशा इसमांची, अशा व्यक्तींची आम्हाला माहिती द्या. रोजी रात्र 10:45 वाजता आपण ज्या ठिकाणी आहोत सदर ठिकाणी जगदीश वानखेडे या इसमाचा काही इसमांनी मिळून चाकूने हल्ला केला होता. त्यामध्ये तो मयत झाला होता. त्यामुळे सातपूर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 299/2025 असा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये 5 आरोपी आणि 4 ज्युवेनाईल आरोपी असे ताब्यात घेतले होते. 5 मेजर आरोपी आहेत, त्यांना अटक करून मान्य न्यायालयासमोर नेला असता 30 तारखेपर्यंत पोलीस रिमांड मंजूर झालेला आहे. त्यांना तपास
प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.